राणेंची उमेदवारी जाहीर होत नाही आणि त्यामागे भाजपच्याच अदृश्य शक्तींचा हात आहे.
इंडिया आघाडीचे उमेदवार आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि मोठ्या शक्ती प्रदर्शनाने हा उमेदवारी अर्ज दाखल करणार. आप आपल्यासोबत आमदार vaibhav naik आहेत. सर, आज मोठ्या शक्ती प्रदर्शनाने उमेदवारी अर्ज दाखल करणार, काय सांगाल?
vinayak raut हे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या इंडिया आघाडीच्या वतीने आज तिसऱ्यांदा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि हा उमेदवारी आम्ही उत्साहाच्या वातावरणात आणि मला विश्वास आहे की गेल्या वेळेस जास्त मताधिक्य या मतदारसंघामध्ये विनायक राऊतांना मिळून ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास आम्हाला सर्वच कार्यकर्त्यांना आहे आणि त्यामुळे स्वतः उत्स्फूर्तपणे आज हजारोच्या संख्येने आज कार्यकर्ते येणार आहेत.
नारायण राणे महायुतीचे उमेदवार अद्याप जाहीर झालेले आहेत. नारायण राणेंचं नाव चर्चेत आहे, त्यांनी प्रचार देखील सुरू केलेला आहे. तर दुसरीकडे किरण सामंत यांनी देखील उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. काय नेमकं सांगाल?
खरं तर राणेंची उमेदवारी गेले दहा दिवस जाहीर होते, आज होणार, उद्या होणार आणि केंद्रीय मंत्र्यांच्या सगळ्या उमेदवारी जाहीर झालेल्या आहेत आणि भाजपची दहावी मत उमेदवारी यादी पण जाहीर झाली आहे, तरी पण राणेंची उमेदवारी जाहीर होत नाही आणि त्यामागे भाजपच्याच अदृश्य शक्तींचा हात आहे की काय असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडलेला आहे. कारण याआधी सरकार पाडण्यामध्ये, विरोधकांना त्रास देण्यामध्ये, विरोधकांना संपवण्यामध्ये ह्या भाजपच्या अदृश्य शक्ती होत्या आणि त्याच राणेंचं उमेदवारी भाजपची जाहीर करण्यामध्ये त्या अदृश्य शक्तींचा हात आहे की काय असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
नारायण राणेंचं आव्हान महा महाविकास आघाडीसमोर असणार आहे.
खरं तर नारायण राणेंचं आव्हान आम्ही दहा वर्षापूर्वीच मोडून काढलं होतं. त्यांना परत या मतदारसंघामध्ये विजय मिळवता आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यानंतर शिवसेना चे खासदार दोनदा या मतदारसंघामध्ये निवडून आलेत. राणेंचा पण आम्ही दोनदा पराभव केला आहे. परंतु आज खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या यांना यांनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्रीपदात काम केलं आणि त्यांना ज्या पद्धतीने त्यांच्यावर ज्या पद्धतीने गद्दारी झाली याचा रोष संपूर्ण maharashtra त आहे आणि कोकणी माणसात विशेषतः जास्त आहे आणि त्यामुळे राणेंचं आव्हान आम्ही गद्दारी ज्यांनी ज्यांनी केली त्यांचे आम्ही आव्हान मोडून काढणार आहोत.
किरण सामंत यांनी देखील काल चार अर्ज जे आहेत ते घेतलेले आहेत. काय सांगाल?
खरं तर किरण सामंत माझे अनेक वर्षाचे सहकारी आहेत आणि ते एक मोठे ठेकेदार आहेत, त्यामुळे एखादं काम घेताना अर्ज घेतात परंतु ते अर्ज मागे पण घेतात काम मॅनेज झाल्यावर, परंतु हे आता निवडणुकीचे अर्ज आहेत, त्यामुळे त्यांनी माझा त्यांना सल्ला आहे की ते निवडणुकीचे अर्ज तुम्ही घेतलात ते आता मागे घेऊ नका, ते आता लोकांपुढे जा, असं माझं त्यांनी एक विनंती आणि सल्ला आहे.
नक्कीच किरण सामंत यांनी उमेदवारी अर्ज घेतलेला आहे, त्यांनी मागे घेऊ नका असं vaibhav naik यांनी म्हटलेलं आहे. अमोल काले, saam T V, Ratnagiri.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.